तर मित्रांनो नमस्कार, खूप दिवसानंतर व्हिडिओ आले, एक कमसे कम 4-5 दिवसानंतर. आणि आम्ही आलो आहेत मालद्याच्या साईडला खेकडी पकडाय, आणि तो पण वालत मोठी मोठी खेकडी भेटतात. आणि पहिल्याच आम्हाला खेकडी इथे गेला एक खेकडा दिवसाचा बाहेर पडलेला. तरी व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, ज्या कारणाने मी नवनवीन व्हिडिओ अपलोड करत आहे त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि मित्रांनो आता बघा वाजले तरी पण अजून दिवसच आहे, तसे पण ही खेकडी भेटतात, पण आता सध्या बिलाव आलेत, आम्ही आलो म्हणून बिलाव आलेत. आणि आपल्यासोबत आहेत नाना, दादा आणि आपला मित्र आहे. हे बघा आपण आज बघूया किती खेकडी भेटतात. आणि खास आलेलो आहे मालद्यामध्ये. तर आपल्याकडं जरा कालोख होत आला आहे, त्यामुळे जरा दिसत नाही आहे चेहरा नीट. तरी कालोख झाल्यावरती आपण आपल्याकडे बॅटऱ्या आहेत चांगल्या चांगल्या, त्याच्यावरती आपण तुम्हाला बघाल की कशी व्हिडिओ आपली असेल आणि केवढी खेकडी असतील.
3.5 हजार
आणि बॅटरी बघा केवढी आणलेली आहे,
1000 वॉट.
हां एकदम कडक बॅटरी आहे. पेटवून दाखव बघू. हे बघा बॅटरी तशी आहे आहे, फोकस मार, फोकस पसरव बघू, वरती कर, पुढं कर. हां हे बघा बॅटरी. इकडे चेहरा दाखव बा, नानांचा चेहरा दाखव. हे बघा आपलं नाना आहे तिथं. नाना खास घेऊन आलेत आपल्याला नानानीच, कारण मला इकडे वाटा माहिती नाहीत आणि नानांना इकडे वाटा माहिती आहेत. तर मी बोललेलो खूप दिवस नानांना की चला चला म्हणून. आणि हे आपले मित्र आहे तिकडे आमच्या गावचेच. आणि ही गोणी बघा, 2 गोण्या घेऊन आलो आज. आणि खास नाना बोललेत भरपूर खेकडी भेटतात, तर बघूया 2 गोण्या भरून भेटतात की रिकाम्या आता नाही.
पाणी कमी आहे थोडा.
<laughs> थोडं पाणी कमी आहे आम्हाला, इथे पाणी गावलं आहे. बघूया मित्रांनो आपण पुढं बघूया, थोडा अंधार होऊ द्या की व्हिडिओ आपण सुरू करूया.
गावचा व्हिडिओ
थांब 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 थांब, दगडी मारा कोंबडा आहे.
अरे मोठा खेकडा आहे.
कुठं आहे, कुठं आहे कोंबडा? कोंबड्या कोंबड्या मारा कोंबड्या. कुठे?
तिथे इथे तिथे माझ्या कॅमेऱ्याशी.
हा? इथे
हां ठिकाण जायला तिथे
नाही तो गेला पुढच्या ह्याच्यावर गेला.
पुढं
नाही नाही, इथं आहे. थांब काढू.
काढले काय नाही, पिलं नसतात, सोडली ना त्यांनी.
हा.
बघ बघ आहे काय
पोरवाली
नाही, पोरं सोडली ना हो. हे बघा पोरं, हे बघा मोठी झालीत.
खेकडा बघ.
कसलं आहे अजून
ह्या चिरीमिरी.
ते अजून
जाम धरा, जाम धरा, खाली खाली एकदम जाऊ दे, अजून खाली वर चढतोय.
बॅटरी कुठे गेली?
चढला की अशी बघा, हा अशी अशी हात करायची, ती खाली पडते.
बॅटरी ठेवू नको.
नांग्या पसरूनच होता, झाड हल्लाच पण नाही.
ना बाई असली तर नाही पडत.
बाकीला हे ना हे करता बाकी.
बाकी लई खा नांदवासारखं
<laughs>
माझ्याकडून राहिले पाहिलेला पकडा तुम्ही.
मी आहे ना मागे.
गेलेला मी बघतो.
करायला ही खेकडी मोठे खेकड्याला वाढ चांगली आहे ना तुझा.
हबो हबो धर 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 धर,
हा बघ, हा बघ केवढा आहे बघ. धर धर. एक आंगडी आहे, एक आंगडी आहे.
हा सुरुवात धरतोय का?
हा असा खेकडा जायचा हवा.
असा नको.
हा
एक एक कोणी खाल्ला नाही,
हा खरं एक मोडला.
एकच आहे.
एकच आहे.
एक म्हणजे खाल्ला. हे दोन दोन गावाची असली
ते बघू, कोपरा मारा.
पाणी नाही रे नशिबा,
पाणी असताना
वरच सुरू लागली असती.
जाम पकडून ठेवा, चावायला नाही आता.
ते धरती बरोबर.
आणि त्यात नाना उलटा आलो ना.
उलटा एका नदीला जावाच लागेल, इलाजच नाही आपला.
उतरायला
मग
हबा बघ, थांबा नाना, होईतच थांबा.
हा उलटा आहे ना, आपण काय दिसत नाही उलटा.
उलट्या नाही भेटत नाही.
हा प्रकार आहे, हा प्रकार आहे उलट्याचा.
पिशवी हलवा म्हणजे
हे हलवतो मी.
ही पिशवी नको घ्यावी ती.
उलटी उलटी करा ना. थांब थांब, धर धर बा. तिला तिचा
बिलाव आहे का खेकडा?
हा उलटा करू ना. हा
टाईम आहे तुम्ही निघायला.
हां
हा किरवा झाडा आणि उसवाच निघणार.
जाऊ द्या ही गोष्ट, ही वेल आपली फक्त तुम्ही मला वाट दाखवाय आलो.
तुला नेहमी नांद्या कुठं हवे तिथं जावीन. तू म्हणा वडगावात नाही सांगितलं तरी जाय, त्याचपर्यंत खाली यायचं. अडचणीला घुसायचा ना.
हां
हां
अरे अक्षय, एक पर्याय सुरू केलास ना,
हां
आणि निघून झाडात गाडी लावायची.
तिच्याचपर्यंत खाली यायचं.
दगड हलवतो. इथे इथे लक्ष ठेवा.
तिकडे वर काय
काढू.
नाना नाना धरा. हां मोठा होता काय?
मोठा आहे, मोठा आहे.
तो खाली आला बघ, खाली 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 आला बघ.
खाली गेला बघ.
हबा हबा
दिसतंय दिसतंय तिथे. मला दिसतोय अक्षय, इथून वर दिसला होता.
अरे हा बा, हाय हाय.
इथे आहे बघ.
अक्षय इथे इथं हात हात घाल, हात घाल.
मोठा येड्या धर नाना.
हा बा, हा बा, इथं.
गेला, हा आला बघ, बाहेर आला बघ, बाहेर आला बघ, बाहेर आला, बाहेर आला, बाहेर आला.
येतो येतो येतो, येऊ दे येऊ दे येऊ दे. ढकल तिकडून. वर गेला वर गेला.
थांब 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 थांब.
हे खडकाड
अरे वर जातोय वर जातोय.
काठी झाला, काठी झाला. होय,
आबा आला आबा आला, घे घे.
आला बघ तुझ्याकडे.
हा येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे रे माझ्याकडं.
तुझ्याकडे आला.
कुठं आहे?
किती फुल
थांब, दगड उलट, दगड उलट उलट. ही
थांब थांब.
हा बरं, इथं आहे, माझ्या हाताच्या इथं आहे, समोर आहे.
थांब थांब, धर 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 धर
हिला उलट.
समोरच आहे इथं.
धर बॅटरी.
अरे सगळे
लगेच बॅटरी द्यायची.
थांबा थांबा.
बस, तड मारू नको.
थांब थांब, येऊ दे येऊ दे येऊ दे, तिकडं जाऊन नको देऊ खेकडा, इकडे जाऊन.
जाऊन दे, जाऊन दे खाली.
खेकड्या खेकड्या लक्ष ठेवा.
हां घे घे, वर घे.
येऊ.
थांब थांब थांब, घे.
हातावर जाईल ना,
थांबा थांब थांब, हलूच घ्या, हलूच घे.
हातावर जाईल.
हां थांब थांबा, काढू दे मला. तो गावलाय खाली,
दगड गावले.
तो गावलाय खाली दगडी खाली.
थांब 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 थांब.
थांब थांब, हात माझा आहे. हां थांबा जरा, तशीच धरून ठेव, तशीच धरून ठेव.
वरती घे.
हां सोड. भाई असते हा पिल्ला आहे का काय? नाही सोडली ना इकडच्या पिल्ला यांनी.
ते आता नक्षत्र कुठला आला?
मोठासा खेकडा नाही खाली उतरायचं नाही, तो आत फिरला रे.
बाहेर आले.
ठीक आहे,
उलटा आलो ना हो, काय इलाजच नाही,
बॅटरी द्या बाबा.
उलटा कारभार झाला.
यांनाच भाग आहे आपल्याला उलटा. पाटील या ढावात बघा,
एक बाजून जातो.
तिकडून जा,
पाणी फोडाय हवा. बॅटरी तर चांगली बॅटरी असेल तर चांगली होते.
सुटणार या पाण्याला काय.
जास्त वाढवू नको, फक्त टिपका ठेव, म्हणजे बॅटरी कापतो पाणी. इकडं खाली पाणी आहे मात्र, पण उलटा आला ना.
जाऊ दे, तू एक बार मी पुढच्या टायमाला खाल नाही येत. दगडी जो चापकन लगेच उलटा हवी. हात जो माझा त्यात दुखतोय ना रे, काय बोल, दांड का लागला.
पूर्वा कसा बोला हवाय.
गेला अजून खेकडा. कॅमेरा सेट केला का?
चालू आहे,
चालू नाही ना?
ना रेड लाईट आहे.
रेड लाईट आहे, चालू आहे.
गेली असेल बहुतेक अर्धी.
आता लोकांना पैसा मिळतो ना, त्यामुळे दिवस कुटुंबात फेकतात.
मोठी आहे.
खेकडी मोठी ना रे येड्या.
जागा होतो.
हा, मजबूत आहे.
हा, आमचा पाहुणा बघा, आणि
अरे देवा, वर येते, वर
खेकडा बघ खेकडा.
पाहुणा बघा बरा.
येते.
वर येणार, वर येणार.
रेन मोठी आहेत ना रे?
काठी द्या, काठी द्या.
रेन ती मोबाईल मध्ये आहे.
बघायला.
लवकर बघा, लवकर.
दादाला बोलव बाय.
काहीच नाही. बे अंगडी गल्ली त्याची.
मनीषा बाय झोपली ना बघ.
किती आहे?
पण झोपली.
2, 4, 6, 10, 10, 15 आहेत. रोहिणी कुठे? रोहिणी, रोहिणी जातात, डोका दुखतो. हो.
जुनाट आहे, जुनाट आहे, जुनाट आहे.
या पोरांना लय हौस आईच्या नातवांना.